हॅलो गाईज, नमस्कार, नमस्ते. मी आहे रजिता. आज मी बनवणार आहे सोयाबीन बटाट्याची भाजी. तर त्यासाठी लागणार आहे सोयाबीन बटाट्याच्या भाजीसाठी लागणार आहे सोयाबीन, बटाटे, कांदा, टोमॅटो, सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे, आलं, लसूण आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. त्याचबरोबर मसाले घेतलेत, लाल तिखट, गरम मसाला, हळदी, मीठ. हे सोयाबीन आहेत ना, मी रात्री भिजत ठेवले होते आणि आक्के होते त्याचे आक्के होते त्याच्यात मी हे दोन दोन पीस केलेले त्याचे. आणि हे बटाटे घेतलेले आहेत, दोन बटाटे घेतले, त्याचे असे मी मीडियम साईजचे मी पीस केले. हे कांदा टोमॅटो भाजून वाटण्यासाठी आहे. हे खोबरं, लसूण आणि आलं हे भाजून घ्यायचं आहे. आता मी हे पॅन घेतलेलं आहे, त्याचबरोबर कढाईसुद्धा घेतलेली आहे. कढाईमध्ये मला सोयाबीन आणि बटाटे थोडे फ्राय करून घ्यायचे. आता मी कढाईमध्ये हे जे खोबरं घेतले किसून ते थोडं भाजून घेते. त्याचबरोबर कढाईमध्ये बटाटं फ्राय करून घेते. आता हे खोबरं भाजून झालेलं आहे, आता त्याला काढून घ्यायचं आहे. आता हे तेल घेतलेलं आहे पॅनमध्ये, त्यामध्ये मी कांदा घालून घेते. कांदा तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. आता हे कांदा पण सुद्धा भाजून झालेला आहे, त्याचबरोबर बटाटे फ्राय झालेले आहेत. आता हे दोन्ही पण मला काढून घ्यायचे आहे, ते काढून घेते. यामध्ये मी सोयाबीन घालते तेलामध्ये फ्राय करायला. त्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. आता हे टमाटर भाजून घेते. कांदा भाजून घेतलेला आहे, कांदा खोबरा, आता टमाटर भाजून घेते. आता हे टमाटर भाजले, त्यामध्ये मी लसूण घालते, लसूण आणि आलं. आता हे भाजून झालेलं टमाटर गॅस बंद करते आणि काढून घेते. आणि थंड करायला ठेवायचे दहा पंधरा मिनिटं. थंड झालं की त्याला वाटून घ्यायचं. आता हिला थंड करायला ठेवते. सोयाबीन फ्राय झालेलं आहे, आता ह्याला काढून घ्यायचे. काढून घेते याला. आता या कढाईमध्ये मी तेल घातलेलं आहे, त्यामध्ये मी लाल तिखट मसाला घालते.
बाकीचे मसाले घालून घेते, मीठ, गरम मसाला आणि हळद. आता हे तेलामध्ये चांगले मसाले परतून घ्यायचे. आता त्यामध्ये मी हे जे सोयाबीन मी फ्राय केले बटाटे ते घालून घेते. सोयाबीनला तेलामध्ये परतून घ्यायचे मसाल्यामध्ये. आता याला थोडा वेळ झाकण लावून घेते. आता हे टोमॅटो आणि कांद्याचा मसाला आहे, भाजण्याचा वा मसाला, ते थंड झालेले आहे. आता ते वाटून घेते. आता हे मसाला वाटून घेतले ते आता मी ह्या भाजीमध्ये घालून घेते. अगदी सोपी रेसिपी आहे सोयाबीन बटाट्याची भाजीची. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून घेते. जास्त पाणी नाही घालायचे, सुकी भाजी बनवायचे, रसेवाली भाजी नाही बनवायचे, सुकी बनवायचे, तर थोडंसं पाणी वापरायचं. आता आता याला मी थोडं झाकण लावून घेते पाच मिनिटासाठी. त्यानंतर पाणी, हा जो मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी आहे तो आता नंतर घालून घ्यायचा. पाच मिनिटं झालेले आहेत. आता यामध्ये थोडंसं पाणी घालून घेते. आता याला थोडा पा दोन मिनिटासाठी ठेवायचं झाकण मारून. आता ही भाजी झालेली आहे. आता यामध्ये थोडेसे कोथिंबीर घालते. तर अशी पटकन झटपट बनलेली आहे सोयाबीनची भाजी. तर अशा पद्धतीने झाले सोयाबीन बटाट्याची भाजी. त्यामध्ये थोडंसं कोथिंबीर घालते.
तर हे तुम्हाला कशी वाटली recipeसोयाबीन बटाट्याची भाजी? कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. मिळते पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.